हॅलो नमस्कार, Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघू शकता इथे मी कांदा घेतला आहे बारीक चिरून, लसूण, टोमॅटो, मिरची, कडीपत्ता, कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे तुरीची डाळ घेतली आहे. तुरीची डाळ स्वच्छ धुवून आहे ना अर्धा तास पाण्यामध्ये ना भिजत ठेवलेली आहे. छान अशी आहे ना खमंग अशी तुरीची डाळ बनवणार आहे आपण. तर इथे मोठा कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये ना आपण दोन पळी ना तेल टाकूयात आणि डाळ अजिबातच वर शिजवून घेतलेली नाही, डायरेक्ट फोडणी देणार आहे. खूप सुंदर होते, एकदा नक्की ह्या पद्धतीने करून बघा. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं टाकूयात, मोहरी टाकूयात. जिरं मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये कडीपत्ता टाकायचा, बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा, मिरची, एका मिरचीचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत आणि भरपूर असा लसूण घेतलेला आहे ठेचून आणि छान असं हे ना आपण भाजून घेऊयात. आता त्याच्यामध्ये ना बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आणि टोमॅटोही ना एकदम मऊ होईपर्यंत ना छान असा भाजायचा. अगदी झटपट अशी आपली ही डाळ होते. बघू शकता छान अशी कांदा, टोमॅटो, मिरची भाजलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण हळद, धना पावडर, गरम मसाला आणि घरी बनवलेली चटणी टाकायची. छान असं हे मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि भिजवून घेतलेली डाळ आहे ना ती डाळ टाकूयात. डाळ पण छान अशी आहे ना आपण ही तेलामध्ये मसाल्यामध्ये ना भाजून परतून घेऊयात. आणि ह्याच्यात आहे ना गरजेनुसार आहे ना पाणी टाकायचं. तुम्हाला किती डाळ हवी आहे ना त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाका. आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि झाकण लावायचं आणि छान अशा आहेत ना मोठ्या गॅसवरती ना दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. चवीनुसार मीठ टाकूया आणि दोन शिट्ट्या झाल्या की गॅस मीडियम ठेवायचा आणि दहा मिनिट आहे ना छान अशी डाळ आपण शिजवून घ्यायची. तर पाहू शकता शिट्टी झालेली आहे. आता गॅस एकदम बारीक ठेवणार आहे दहा मिनिटासाठी, म्हणजे डाळ आपली छान अशी शिजली जाईल. कुकर थंड झालेला आहे, बघू शकता. पाहू शकता डाळ आपली मस्त अशी खमंग अशी डाळ आपली तयार आहे. एक वेगळी चव येते ह्या डाळीला.
आणि झटपट होते. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नक्की ह्या पद्धतीने तुम्ही ना तुरीची डाळ आमटी बनवून बघा, खूप सुंदर होते आणि भन्नाट चवीची अशी डाळ आहे आपली. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.